नमस्कार, तुमच्या आमच्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की मावा मोदक मी कसे बनवलेले आहेत. तर मावा मोदक बनवण्यासाठी मी कढईमध्ये पहिल्यांदा मावा घेतला, त्या माव्याला व्यवस्थित परतवून घेतलं. परतवल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे केशरयुक्त दूध टाकलेलं आहे. हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर चांगला हा मावा थंड पडल्यावरती मी त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स केलेली आहे आणि ही पिठी साखर मिक्स झाल्यानंतर हे जे काही मिश्रण आहे हे तयार झालेलं होतं ह्या मोदकांसाठी. तर चला मोदक कशा प्रकारे केलेले आहेत ते मी दाखवते तुम्हाला आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे मोदक आवडतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मोदक बनवताना श्रीशा आणि प्रिशाने देखील आनंद लुटलेला आहे आणि हा जो काही क्षण आहे तो मी कॅमेऱ्यात कैद करून ठेवलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बनवलेत. ज्यावेळेस हे मोदकाचे सारण तयार झालं तर त्यावेळेस मी अशा प्रकारे मोदकांचा त्या साच्यामध्ये हे सगळं जे काही मिश्रण आहे ते मी व्यवस्थितरित्या भरून घेतलं, व्यवस्थित दाब देऊन दाबून घेतलं आणि पूर्ण व्यवस्थित चारही मोदकांचा मोल्ड भरून झाल्यानंतरनं अशा प्रकारे चारही एका वेळेस मोदक तयार झाले. बाकीचे देखील मी अशाच प्रकारे बनवून घेतलेत मोदक आणि पहा किती सुंदर असे हे मोदक तयार झालेले आहेत. काय करायचंय? मोदक. काय करायचंय? मोदक. मोदक करायचे. कसे करायचे? हा, साच्यामध्ये हे मोदकाचं सारण टाकायचं. थांब ना, मी तुला दाखवते ना. थांब थांब थांब, बोट नको लावू, मग ते हे होईल. हा धर, मी तुला देते प्रेस करायला, मी तुला दाबून द्यायला देते बा. हा, कसं करायचं? आची इकडे दाखव. असं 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 करायचं, असं करायचं. हा, असं कर, असं कर. हो करा. हा, आ हा हा, बापरे, अरे वा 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 वा, छान छान. परत परत परत, वन्स मोर. याच्यात याच्यात असं. आता यात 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 करायचा. दिदा तू तू दिदा तुला हे काय मोदकाचं सारण आहे. हा, प्रेस करायचं, याच्यात प्रेस करायचं बाळा. हे बघ, यामध्ये यामध्ये.
जोरात जोरात दाबायचं, असं जोरात थोडंसं कसं करून घ्यायचं जोरात. त्यात नाही, यात आता, यात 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 असं कर, असं असं जोरात दाब. दाबा. बबले दिदा खायचं नाही ग बाळा, ते त्यात बनवायचं असतो. हे बघ, तू दाखव दाबून, तू दाखव दाबून कसं दाबायचं. बघ प्रिशूने केलं होतं आपल्या. प्रिशू तुला देऊ का? तुला देऊ का? तोपर्यंत दिदाने खेळत होता तो. हां दीदी चल तू कर. कसं करायचं तुला दाखवते. 2 3 केले, 2 तू करायचे. सारण घ्यायचं, सारण असं मोदकाचं असं या साच्यामध्ये दाबून घ्यायचं. हा दाब दाब, प्रेस कर. हा हा बापरे बापरे बापरे, कसं करायचं? यस. काढून नाही घ्यायचं. आता नेक्स्ट. हा परत, हा परत दिदा पुन्हा श्रीशा. हा मी, हा <laughs> गणपती बाप्पाच्या आयो. <laughs> एका मुलीने खाल्ला रे, एका मुलीने खाल्ला रे, खाल्ला मोदक, खाल्ला मोदक खाल्ला. झालं का? आता ओपन करायचं का आपल्याला? हा द्या इकडं, त्या द्या इकडं, याच्यात टाक. आता ओपन करायचं का? बघायचं काय झाले जादू, मॅजिक. मॅजिक कुणाला बघायचं? मॅजिक, मॅजिक कुणाला बघायचं? मॅजिक, मॅजिक. हा खायचं नसतं मॅजिक. <laughs> हा चला मी दाखवते तुम्हाला काय मॅजिक झाले त्यात. ओयू टन टडांग टिंग टिंग. <laughs> काय बनले? मोदक. थांब, हे बघ तुला दाखवते कसे काढायचे असतात ते. हे बघ, हे बघ, हे असे तयार होतात मग त्यातनं मोदक. हे बघ, आणि हे बघ, हे असे तयार होतात. छान छान मोदक तयार होतात की नाही? हो ना, छान तयार झालेत ना? छान छान. तू छान छान कर, छान छान कर. हे बघ, हे पुन्हा अजून एक एक्स्ट्रा. एक दीदीने, दोन दीदीने बनवले आणि दोन तू बनवले. हां हां, काय करायचंय तुला? खायचंय? हां तुला पण.
छान झालाय, छान झालाय, हा छान झालाय का? गोड नाहीये ना? आहे का गोड? आहे का? द्या मला आता, आता द्या मला, द्या मला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याने मला मोटिवेशन भेटते माझ्या ह्या दोन्ही पर्यांना पाहताना, तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचवताना. धन्यवाद.